नमस्कार, Maharashtra Yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की देशभरामध्ये पाणी आरवा पाणी जिरवा या संकल्पनेतून तसेच पावसाळ्यात अति पावसाळ्यामुळे पाणी साचण्याचे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान कमी करण्यासाठी देशभरामध्ये जलतारा प्रकल्प राबवण्यात जात आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्या माध्यमातून सुद्धा यांच्याबद्दल विचारणा केली जात आहे आणि या मित्रांनो याच्याच बद्दलची थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र शासनाच्या माध्यमातून मनरेगाच्या अंतर्गत जलतारा निर्मितीचे उद्दिष्ट घेण्यात येत आलेले आहे. काही ग्रामीण भागातील शेतकरी असतील, मजूर असतील व हाताला काम उपलब्ध व्हावं म्हणून मजुरी उपलब्ध व्हावी म्हणून पावसाळ्यामध्ये पाणी साचून शेतकऱ्यांचे पिकाचे होणारे नुकसान कमी व्हावं, ज्यामध्ये पाऊस पडत असेल त्या भागातील पाणी त्या भागांमध्ये बुराव जमीन असेल ओलं टिकून राहावी आणि जमिनीतील भूजल पातळी टिकून राहावी यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाकांक्षी असा समजला जाणारा प्रकल्प म्हणजेच की जलतारा. महाराष्ट्रात बऱ्याच मोठ्या प्रमाणात जलताऱ्याची काम झालेली आहेत. त्या भागांमध्ये पाण्याची उपलब्धता तर खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हाच इन्स्टर पाहण्यात पाहता देशभरामध्ये राज्यात मोठ्या प्रमाणात जलतारा निर्मितीचे उद्दिष्ट घेण्यात आलेले आहे. शेतांमध्ये ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होतो, ज्या ठिकाणी पाणी साठवून राहत अशा ठिकाणी सहा फूट बाय सहा फूट बाय आठ फुटाचा एक खड्डा, जो खड्डा पूर्णपणे मोठ्या दगडाच्या माध्यमातून भरला जातो, जेणेकरून जमिनीमध्ये जे काही साचणार आहे त्या कोपऱ्यांमध्ये जे काही साचणारं पाणी आहे ते पाणी त्या दगडाच्या माध्यमातून जमिनीमध्ये निचरा होईल अशा प्रकारची व्यवस्था केली जाते. यांच्यामधील नव्वद टक्केपेक्षा जास्त काम हे अकुशलतेच्या अंतर्गत येत आहे. यांच्या अंतर्गत जे काही जॉब कार्ड धारक शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना जवळपास चार हजार सहाशे बेचाळीस रुपयाची मजुरी मनरेगाच्या अंतर्गत उपलब्ध करून दिली जाते. म्हणजेच की शेतकऱ्यांना पाण्याचा निचराही करता येतो. शेतकऱ्याला जमिनीची जी काही पाण्याची उपलब्धता आहे तीही तयार करता येते. सोबत मनरेगाच्या माध्यमातून त्यांना मजुरी देखील उपलब्ध करून दिली जात आहे. यांच्या एकर प्रत्येक एकर क्षेत्रासाठी एक जलताराचा उद्दिष्ट घेण्यात आलेला आहे. यांच्या अंतर्गत लाखो जलतारा हे राज्यातील उभारण्यासाठी उद्दिष्ट घेऊन हे काम आता सुरू करण्यात आलेले आहे. पाच मे केल्या जातील. लाभार्थ्यांना आता तयार केलेल्या म्हणजेच की जवळपास वीस ते पंचवीस मे पर्यंत काम पूर्ण करून करण्याचं उद्दिष्ट घेण्यात आलेलं आहे. तुम्ही जलतारा निर्मिती व जलताराचा जर खड्डा आपल्याला शेतात घेऊ इच्छित असाल तर आपल्या कृषी सहाय्यांचे कृषी प्रयोगांशी संपर्क साधू शकता. तुम्हाला तुमच्या जमिनीचा सात बारा आठ बारा सात बारा आठो जे काही मनरेगाचा जॉब कार्ड आहे अशी कागदपत्र या ठिकाणी द्यावे लागतील. अगदी छोटासा चार फूट बाय चार फूटचा गड्डा हा तुम्हाला या ठिकाणी आपल्या शेतामध्ये पाणी साठवून राहते अशा ठिकाणी निर्मिती करायची आहे. यांच्या माध्यमातून हे अनुदान देखील उपलब्ध करून दिलं जात आहे. पाणी अडवा पाणी जिरवा ही अतिशय महत्त्वाकांक्षी अशी संकल्पना आहे. खालावत चाललेली जी काही पाण्याची पातळी जी टिकून ठेवायची असेल तर ही एक काळाची गरज आहे, ज्यांच्यामुळे आपण प्रकल्पामध्ये जास्तीत जास्त संख्यानं अनुदानाचा विचार न करता सुद्धाही कधी मिळेल याचा विचार न करता सुद्धा सहभागी हा प्रत्येक शेतकऱ्यांना किंवा प्रत्येक नागरिकांसाठी एक महत्त्वाची अशी बाब आहे. धन्यवाद.